नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. मंत्री जयकुमार गोरे संदर्भात अनेक बातम्या या दिवसांमध्ये तुम्ही वाचल्या, बघितल्या, पण बातमी मागची बातमी तुम्हाला माहीत नाही, म्हणूनच हा व्हिडिओ मला त्या संदर्भात करायचा होता. मित्रांनो, मी स्पष्ट बोलतो, एखादा संदर्भ बोलण्याच्या ओघात माझा चुकू शकतो, परंतु अगदी ठरवून खोटं बोलायचं, असत्य सांगायचं, ते कधीही मला जमणार नाही, जमलेलं नाही. आणि खोटं बोलून काहीतरी मिळवण्याची ती आता वेळ नाही, किंबहुना तशी गरज मला नाही. तुम्हाला अनेकदा सांगितलं आहे की देवेंद्र फडणवीस माझ्या विदर्भातले किंवा आमच्या नागपुरातले आहेत, किंवा ते देशस्थ ब्राह्मण आहेत, किंवा ते माझ्या बालपणापासून ओळखीचे आहेत, मित्र आहेत, किंवा फडणवीस हे संघ भारतीय जनता पक्षाचे आहेत म्हणून ते मला आवडतात असं अजिबात नाही. किंबहुना भारतीय जनता पक्षाचे असे आणखी कितीतरी नेते आहेत की ज्यांना मी व्यक्तिगत भेटून त्यांच्या चुका त्यांना सांगत असतो, प्रसंगी त्यांच्या चुका चव्हाट्यावर आणतो, ते जिथे चुकत असतील ते सांगतो. थोडक्यात काय, तर कुठलाही पक्ष किंवा कोणतीही जात माझ्यासाठी कधीही महत्त्वाची नाही, कधीही महत्त्वाची ठरणार नाही. पण 4.5 दशकं पत्रकारिता करत असताना माझ्या ते लक्षात आलं की फडणवीसांना या राज्यातल्या बदमाशांची मोनोपली मोडीत काढायची. या राज्यामध्ये वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या जे धुमाकूळ घालत आहेत त्या नेत्यांना, त्या जात्यंध नेत्यांना त्यांना वठणीवर आणायचं आहे आणि त्यासाठी त्यांना आपण विनाअपेक्षा सहकार्य करणं गरजेचं आहे, हे माझ्या लक्षात आलं. आणि त्यातूनच विनाअपेक्षा केवळ मिशन देवेंद्र या नात्यानं त्यांच्या पाठीशी उभा राहिलो, उभा आहे. अनेकदा काही भूमिका पटत नसतात, पण त्या व्यक्तिगत भेटून त्यांना त्या सांगत असतो की तुमचं हे चुकतं आहे. पण त्यांच्या भूमिकेमध्ये क्वचित चुका आढळतात. सारं काही राज्याच्या आणि राष्ट्राच्या प्रेमापोटी त्यांनी घेतलेले निर्णय असतात. जयकुमार गोरे प्रकरणाच्या बाबतीमध्ये बोलायचं सांगायचं झाल्यास तुम्हाला त्या संदर्भामध्ये अनेक बातम्या वाचायला ऐकायला मिळाल्या. पण मित्रांनो, जयकुमार गोरे प्रकरणामध्ये मंत्री जयकुमार गोरे हे नक्कीच उद्ध्वस्त झाले असते किंवा त्यांचा देखील धनंजय मुंडे झाला असता. पण ज्या लोकांना शरद पवार आणि त्यांच्या कुटुंबानं, त्यांच्या पक्षानं, त्यांच्या नेत्यांनी प्रभाकर देशमुख पद्धतीच्या वादग्रस्त निवृत्त प्रशासकीय अधिकाऱ्यानं, आजच्या पुढाऱ्यानं, शरद पवारांच्या या चमच्यानं ज्या पद्धतीनं डाव टाकले ते वास्तविक नक्कीच यशस्वी ठरले होते. पण ज्या स्त्रीच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपण जयकुमार गोरे यांच्यावर बंदुकीचा नेम धरतो आहे ती स्त्री आपली नाही, किंबहुना ती कुठल्याही भूमिकेसाठी लढत नसून तिचा व्यक्तिगत स्वार्थ, पैसा हाच आहे हे त्यांच्या लक्षात आलं नाही. जर हे त्यांच्या लक्षात आलं असतं तर प्रभाकर देशमुखांनी केव्हाच आपल्या खिशातून तिला जे पैसे हवे होते ते काढून द्यायला हवे होते. ते जर त्यांनी काढून दिले असते तर तिनं प्रभाकर देशमुख, सुप्रिया सुळे, रोहित पवार, शरद पवार आणि राष्ट्रवादीसाठी नक्कीच त्या जयकुमार गोरे यांच्या विरोधात लढा दिला असता आणि नक्कीच गोरे यांचा मुंडे झाला असता. पण ते घडलं नाही, कारण जयकुमार गोरे यांच्या ते नक्की लक्षात आलं होतं की हंबीरराव मोहितेंच्या घराण्यातल्या या स्त्रीला आपल्या बदनामीपेक्षा तिला तिच्या पदरात काहीतरी पाडून घ्यायचं आहे, किंबहुना तिची वृत्ती त्याच पद्धतीची आहे याची नेमकी आणि नक्की माहिती गोरे यांना होती. किंबहुना त्या महिलेचं वागणं जर चुकीचं नसतं तर जयकुमार गोरे यांनी देखील त्या पद्धतीनं तिला व्हिडिओ पाठवले नसते. पण नक्कीच चूक जशी गोरे यांची होती त्यापेक्षा कितीतरी अधिक पटीनं त्या स्त्रीची चूक होती आणि त्या पलीकडे तिचा उद्देश कॉमन होता. तिचा गोरे यांच्या पैशांवर डोळा होता आणि तिथेच नेमकं सारा डाव उलटला. पवारांचं कुटुंब बदनाम झालं, एक्सपोज झालं. मित्रांनो, मी तुम्हाला एक गंमत सांगतो. म्हणजे मला शरद पवार यांना खलनायक म्हणायचं नाही किंवा व्हिलन ठरवायचं नाही, पण त्या रावडी राठोडमधला खलनायक जसा त्याचा मुलगा मारल्या गेल्यानंतर तुटून पडतो आणि तो काहीही करून त्याला त्या अक्षय कुमारला संपवायचं असतं, शरद पवारांचं नेमकं तेच झालं आहे. म्हणजे त्यांच्या हातून उर्वरित महाराष्ट्र दूर चाललाय, हातून निसटतोय, उर्वरित महाराष्ट्रातली पकड, राजकीय पकड ढिली होते आहे, हे पवारांच्या लक्षात आलं होतं. पण त्या खलनायक पद्धतीनं ते तेवढे अस्वस्थ नव्हते, कारण पश्चिम महाराष्ट्र हा त्यांचा बालेकिल्ला शाबूत होता, त्यांच्या संगतीनं होता. तेथले बलाढ्य नेते तोपर्यंत त्यांच्याबरोबर होते. आणि शरद पवारांना हे माहिती होतं की अनेकदा कधी काँग्रेसनं तर कधी विरोधकांनी त्यांच्यावर सत्तेतले डाव उलटवले होते, पण तरीही पश्चिम महाराष्ट्र खंबीरपणे त्यांच्या बाजूनं असल्यामुळे पवारांनी वेळोवेळी आपल्या विरोधकांना संपवलं होतं. यावेळी मात्र पवारांचा डाव उलटला, त्यांच्यावरच उलटला. कारण याच शरद पवारांची अवस्था त्या रावडी राठोड सिनेमातल्या खलनायकासारखी झाली. तेथे जसा त्या सिनेमात जसा त्या खलनायकाचा मुलगा मारला गेला, इथे पवारांचा हा जो पश्चिम महाराष्ट्रातला गट होता तो त्यांच्यापासून दूर नेला, दूर गेला, त्यांना दुरावला. पवारांची साथ त्या साऱ्यांनी सोडली. जे पवारांच्या पक्षात किंवा पक्षाबाहेर त्यांच्या बाजूनं उभे आहेत ते विशाल प्रकाश बापू पाटील किंवा जयंतराव पाटील पद्धतीचे नेते कुंपणावर बसून आहेत.
हे उरले सुरले नेते देखील पवार आणि त्यांच्या आघाडीची साथ संगत सोडून फडणवीस जेथे सुचवतील त्या पक्षामध्ये सामील होणार आहेत. त्यामुळेच पवारांचा त्या रावडी राठोड सिनेमातला खलनायक झाल्यामुळे शेवटची लढाई जसा एखादा खलनायक लढतो आणि मरता मरता तो जसा हिरोवर गोळी चालवतो, चाकू खुपसतो, शस्त्र उगारतो, नेमकं तेच पवारांचं झालं आहे. त्यांनी हे जयकुमार गोरे प्रकरण उचलून धरत अगदी अखेरच्या क्षणी त्या फडणवीसांना बदनाम करण्याची एकही संधी सोडलेली नाही. पण सिनेमातल्या खलनायक पद्धतीनं तो देखील डाव त्यांच्यावर उलटला, नियतीनं तो त्यांच्यावर उलटवला गेला. जर स्त्री खात्रीची असती, आरोप करणाऱ्या स्त्रीचा आपण दुखावला गेलो किंवा आपल्या चारित्र्याला धक्का पोचला म्हणून ती जर अस्वस्थ झाली असती तर नक्कीच साराच्या सारा डाव फडणवीसांच्या जयकुमार गोरे यांच्यावर उलटला असता. अजितदादांच्या धनंजय मुंडे यांचं जे झालं तेच 100% जयकुमार गोरे यांचं झालं असतं, किंबहुना त्या पद्धतीच्या बातम्या ते NDTVवाले वारंवार देत होते. उगाचच पवारांची बाजू NDTVवाले उचलून धरत होते. जेव्हा हा डाव उलटवला गेला, NDTV पद्धतीचे साऱ्या वाहिन्या ढुंगणावर आपटल्या, तोंडावर पडल्या. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा भाग असा की शरदरावांची अवस्था या दिवसात मोठी बिकट आहे. प्रभाकर देशमुख पद्धतीचे ज्यांना पवारांनी हे प्रभाकर देशमुख नोकरीत असताना कायम क्रीम पोस्ट दिल्या, पैसे मिळवून दिले, असे 4-2 त्यांच्या संगतीनं नक्की आहेत. पण सभागृहामध्ये जेव्हा फडणवीसांनी जयकुमार गोरे प्रकरणामध्ये सुप्रिया सुळे, रोहित पवार किंवा प्रभाकर देशमुख यांचा कसा हात आहे हे सिद्ध केलं, तेव्हा प्रभाकर देशमुखांनी स्वतःला घरात कोंडून घेतलं. त्यांना तोंड दाखवायला देखील बाहेर जागा नव्हती, कारण तुषार खरात किंवा त्या बाईला हेच ते प्रभाकर देशमुख रसद पुरवत होते, त्यांच्याकडून माहिती घेत होते, त्यांना माहिती देत होते, डावपेच कसे आखायचेत हे त्यांना वारंवार सांगत होते. आणि अर्थातच प्रभाकर देशमुख यांना रोहित पवार आणि सुप्रिया सुळे सल्ला देऊन वेळोवेळी त्यांना सावध करत होते. आणि हे प्रकरण कसं फडणवीसांना बदनामीकारक ठरेल त्याची ते सारेच्या सारे काळजी घेत होते. पण डाव, मी पुन्हा तेच सांगतो की उलटला आणि पवार पुन्हा एकदा निष्प्रभ ठरले. त्यांचं हे शेवटचं अस्त्र देखील निष्प्रभ ठरलेलं आहे. सभागृहामध्ये त्या रोहित पवारांचा चेहरा पाहण्यासारखा होता. किंवा वाईट वाटलं, सुप्रिया सुळे जेव्हा एक्सपोज झाल्या तेव्हा वाहिन्यांना सामोऱ्या गेल्या आणि ज्या पद्धतीनं केविलवाण्या पद्धतीनं त्या आपली बाजू सावरत होत्या की मी सगळ्याच पत्रकारांशी बोलत असते, त्याच पद्धतीनं मी तुषार खरात यांच्याशी संपर्क ठेवून होते. हे ज्या पद्धतीनं सुप्रिया सुळे सांगत होत्या, जे त्यातले जाणकार आहेत, जे मीडियावाले अभ्यासू आहेत, त्या साऱ्यांना सुप्रिया सुळे यांच्या या बोलण्यावर हसू येत होतं, वाईट वाटत होतं. मित्रांनो, या पद्धतीनं पवारांनी नेहमीच्या पद्धतीनं पवारांनी आता यापुढे खालच्या पातळीवर येऊन राजकारण खेळण्याची गरज नाही. चुकून माकून जर त्यांनी बेरजेचं राजकारण केलं तरच ते फडणवीसांशी, त्यांच्या पक्षाशी, त्यांच्या महायुतीशी दोन हात करू शकणार आहेत. मात्र कधी अजितदादांशी जुळवून घे तर कधी या पद्धतीनं मुंडे गोरे या मंत्र्यांना किंवा महायुतीच्या नेत्यांना बदनाम करून त्यांना सळो की पळो करून सोडायचं. पवारांनी ही ती नेहमीचीच चाल आता खेळता कामा नये, कारण फडणवीसांनी आधी पवारांच्या त्या भूमिकेचा, त्या वृत्तीचा, त्या प्रवृत्तीचा किंवा त्या चालबाज स्वभावाचा आधी अभ्यास केला आणि जेव्हा केव्हा पवार चाल करून येतात तेव्हा ते त्यांची प्रत्येक चाल कशी निष्प्रभ ठरवायची याचा अभ्यास फडणवीसांनी केला. त्यामुळे यापुढे शरद पवारांच्या अखेरच्या श्वासापर्यंत त्यांनी सोडलेलं कुठलंही अस्त्र काही केलं तरी फडणवीसांच्या माऱ्यासमोर निष्प्रभ नक्की ठरणार आहे. काही झालं तरीही पवारांना त्यातून 100% यश मिळणार नाही. त्यांनी यापुढे बेरजेचं राजकारण खेळावं, तेच ते जातीचं राजकारण. मग कधी पुरुषोत्तम खेडेकरांना ताकद दे, तर कधी मनोज जरांगेंना सहकार्य करायचं, तर कधी या पद्धतीनं एखाद्या प्रकरणावर घरातल्या मंडळींना हाताशी धरून फडणवीसांना बदनाम करण्याचा प्रयत्न करायचा. हे सारे उद्योग पवारांनी वेळीच थांबवायला पाहिजेत, तरच पुढल्या काही वर्षांमध्ये कदाचित त्यांना भारतीय जनता पक्ष आणि महायुतीशी दोन हात करणं शक्य होईल. फडणवीस ज्या पद्धतीनं त्या सभागृहात म्हणाले तेच नेमकं सत्य आहे, कारण फडणवीस यांनी विचारपूर्वक ते वाक्य काल परवा त्या सभागृहात काढलं की मी, अजित पवार आणि एकनाथ शिंदे एकमेकांच्या हातात हात घट्ट पकडून उभे आहोत, आणि हे वाक्य शरद पवारांना उद्देशून होतं. तुम्हाला मी या आधीच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं आहे की हेच ते शरद पवार की त्यांनी पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदाची लालूच दाखवत जवळ ओढण्याचा प्रयत्न केला आणि पवारांनी एकत्र यावं ही भूमिका घेत त्यांनी दोन पावलं ते मागे आले आणि अजितदादांशी हात मिळवणी करण्याचा प्रयत्न केला, प्रयत्न करत आहेत. पण या दिवसांमध्ये अजित पवार आणि एकनाथ शिंदे या दोघांना नेमकं आणि नक्की माहिती आहे की भारतीय जनता पक्ष, नरेंद्र मोदी, अमित शहा आणि फडणवीस यांची साथ सोडणं आणि पुन्हा चुकून माकून पवारांना जाऊन बिलगणं म्हणजे आपलं उर्वरित राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करून घेण्यासारखं हे त्यांना नेमकं माहीत असल्यामुळे यापुढे पवारांची ती पूर्वीची चाल कधीही यशस्वी ठरणार नाही. पवारांनी वेगळे मार्ग शोधण्याची गरज आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.